त्या संघटनेच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये 11,750 लोक ग्रंथ पारायण करतात. आपल्या गावामध्ये 60-70 लोक पारायण करतात दररोज. म्हणजे कारण का 7 दिवसाच्या पारायणामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही, आपल्याला बसायला मांडी घालता येत नाही, म्हणून आम्ही काय केलं, 36 दिवसाचा टाइम टेबल ठेवलेला आहे. आणि 36 दिवसामध्ये फक्त 50 मिनिटं आपल्याला दररोज त्या भगवंताचं नामस्मरण व्हावं आणि ग्रंथाचं पारायण करून एखादी ओवी तरी अनुभवावी, या जन्माला येऊन एक तरी ओवी अनुभवावी, या ओवीप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणचं आपला कार्यक्रम घरोघरी चालू आहे. आणि नुसतं पारायण नाही तर धर्माचं रक्षण झालं पाहिजे, धर्माचं पालन झालं पाहिजे. आणि यासाठी म्हणून आपला हा धार्मिक कार्यक्रम आहे. आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये हे करत करत असताना सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त देगलूरकराचंच एक धर्मशाळा पंढरपूरला आहे. मग आपण दुसरी पंढरपूरला एक धर्मशाळा व्हावी म्हणून आम्ही वारकरी परिवाराच्या वतीनं आम्ही 6 महिन्यामध्ये निर्णय घेतला. आम्हाला 32 लाख रुपये जमा झाले आम्ही देणगीच्या रूपानं, कारण का एका दोघाचं काम नाही हे कार्य करणं. म्हणजे धर्मशाळा आपली पंढरपूरमध्ये झाली तर आपल्या भागातल्या गरीब लोकांना त्या वारीमध्ये त्यांना जागा मिळावी म्हणून पंढरपूरला आपण धर्मशाळेसाठी आपण जागा खरेदी केली. त्यामध्ये बोर मारला आणि 4 इंची पाणी लागलं, भगवंताची कृपा. आणि 4 इंची पाणी लागून सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत. 32 लाख रुपये जमा झाले होते, त्यामध्ये जागा घेतली, बोर मारला, सगळं झालं. पण आम्ही एक हिंमत केली, आता आपल्याला लोक सगळं सहकार्य करतील. 3000 लोकांनी तर सहकार्य केलं आणि त्या 3000च्या लोकांना आणखीन पुन्हा आम्ही सगळ्यांनी करवता म्हणून आम्ही धर्मशाळेसाठी 3 मजली धर्मशाळेचं मार्कोट केलेलं आहे. आणि त्याचं आम्ही टेंडर पण दिले, 1.5 कोटी रुपयाचं टेंडर दिले. 1.5 पैसे आमच्याकडे नाही, पण आम्ही 1.5 कोटी रुपये दिले. 1.5 कोटी रुपयाचे टेंडर दिले आणि 7 हप्त्यामध्ये आम्ही त्यांना पैसे द्यायचे आणि आम्हाला 36 महिन्यामध्ये तो इमारत तयार झाली पाहिजे, अशा प्रकारे आमचा हा करार झालाय. त्या करारासाठी आपल्याला यथाशक्ती बर्दन नाही, पण आपली एखादी ईट आपण तर पंढरपूरमध्ये कुठं जागा घेऊ शकत नाही, कुठं धर्मशाळा बांधू शकत नाही, पण आपण त्या धर्मशाळेसाठी आपला एक कण, एक पैसा तरी आपण 1 रुपया खर्च केला तर 99 रुपये आपल्याला पचन पडतात. शेतकरी शेतामध्ये राबतो, आलेल्या कणसामध्ये जेवढे दाणे आहेत तेवढे दाणे शेतकऱ्याला मिळत नाहीत. त्याच्यामध्ये पाखरं खातात, रस्त्याने जातात, सगळे वाटत वाटत त्या शेतामध्ये आपल्या शेतकऱ्याला येतो. तशाच प्रकारे आपला सुद्धा कमाईचा 1 रुपया या धार्मिक कार्यामध्ये खर्च करावं म्हणून मी तुम्हाला एक सूचना करतो, विनंती करतो. तुम्हाला काही यथाशक्ती द्यायची असेल ते द्या, आम्ही म्हणत नाही, पण 100 रुपये नाही, कमीत कमी 500ची वही. ज्याची ताकद असेल त्याने कृपया, ज्याला इच्छा असेल त्याने माझ्याकडे देणी बुक आलेले आहे. मी माझ्या आणखी पुन्हा आपल्या इथं बालाजी पाटील येरबडे आपल्या गावामध्ये फिरणार आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. गुनू पाटील आहे, हे दोघं जण करून आपल्या गावामधून कसं आहे, आपल्या गावचं सुद्धा नाव उज्ज्वल झालं पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी आपलं गाव कुठंतरी चमकलं पाहिजे, कोणत्या धार्मिक कार्यामध्ये आलं पाहिजे. म्हणून ह्याच्यासाठी तुम्हाला यथाशक्ती काय देता येईल. आपण 65 लोक आपण या ठिकाणी ग्रंथ पारायण केलो, 65 लोक जर 500-500 जरी दिले तर फार मोठं कार्य होते. म्हणून त्याच्यासाठी ज्यांना इच्छा असेल, जबाबदारी नाही, तुम्हाला बर्दन नाही, आम्ही तुम्हाला हुकुमशाही करत नाही. तुमच्या मनानं तुम्हाला काय यथाशक्ती द्यायची असेल, बाहेर दे बाबा. आणि सगळ्यांनी आपल्याला ते देणगीच्या रूपाने माझ्याकडे बुक आले, देणगी रूप द्या. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, ग्रंथ पारायण आपण करतोय, पण त्याचे समारोप आपण मारतळाला ठेवलेला आहे. दरवर्षी आपण मारतळ्यामध्येच कार्यक्रम करतो. मारतळा खूप मंगल कार्यालय मोठं आहे, 6,000 लोक त्या ठिकाणी, 6-7 हजार लोक बसू शकतात, दोन मजली आहे. म्हणून त्यासाठी 29 ऑगस्टला येणाऱ्या सर्वांनी त्या पारायणाची सांगतेसाठी यायचं आहे. आणि त्या सांगतेला येऊन आपण त्या ठिकाणी समारोप करू आणि त्या ठिकाणी महाप्रसाद घेऊन पुढील कार्यक्रमामध्ये आपल्याला हे करता येईल. कृपया एवढी सूचना घ्या आणि सर्वांनाच देता देता येईल त्यांना. आता जर मला नाव दिले, पैसे नंतरला जरी माझ्या मोबाईलला पाठवले तर मी तुम्हाला पावती पाठवतो, कारण का मला फिरणं होत नाही. आणि येरबडे पाटील गावामध्ये देतील, येरबडे पाटील, गुनू पाटील यांना जबाबदारी देतो की गावामध्ये थोडं फिरावं, कारण का धर्माचं. आणि तुम्ही सांगतो, भगवंताच्या कार्यासाठी 10 माणसाला म्हणा लाजू नका. तुमच्या स्वार्थासाठी मागायला नाही, पण देवाच्या कार्यासाठी मागायला मागा. आणि याच्यामध्ये आपल्या गावचं काहीतरी एक ना एक पैसा त्या मंदिरामध्ये गेलं पाहिजे, धर्मशाळेमध्ये गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला विनंती करतोय, तुम्ही आलात आणि असंच आम्हाला सहकार्य करा, असंच प्रेम आपलं कायम राहावं, एवढं बोलून आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. ज्यांना मला नावं द्यायची असेल ते माझ्याकडे बुक आहे, त्याने कृपया नावं द्या, पावती घ्या, नंतरला पैसे द्या. पण पावती घेऊन लक्षात घ्या, पावती घेतल्यानंतर ऋणा जाऊ नका. काही लोक सप्त्याला पट्टी लिहितात, सप्त्याला पट्टी लिहितात तर नंतर पट्टी देत नाही, ते ऋण झालं. त्या देवाच्या ऋणामध्ये जाऊ नका. ज्याची इच्छा असेल त्याला स्वखुशीने करा. धन्यवाद.